श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची दुर्गामाता दौड उत्साहात निघाली. भगवे फेटे बांधून दीड हजार धारकऱ्यांचा शिस्तबद्ध सहभाग दिसून आला.
अग्रभागी मानाचा भगवा ध्वज, त्यामागे मानाचं शस्त्रपथक आणि त्यामागे भगवे फेटे परिधान केलेले तब्बल दीड हजार धारकरी अशी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे गुरुवारी विजयादशमीच्या मुहूर्तावर श्री दुर्गामाता दौड मोठ्या उत्साहात निघाली. नवरात्रीनिमित्त घटस्थापनेपासून शहरात विविध भागांमधून दररोज निघालेल्या श्री दुर्गामाता दौडीचा समारोप गुरुवारी विजयादशमी निमित्तानं झाला. प्रारंभी छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं आणि भगव्या ध्वजाचं पूजन छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक इथं झालं. यानंतर श्री दुर्गामाता दौडीस प्रारंभ झाला. वाटेत हिंदू बांधवांनी श्री दुर्गामाता दौडीचं रांगोळ्याच्या पायघड्या घालून पुष्पवृष्टी करत स्वागत केलं. ही दौड पत्रा तालीम, सळे मारुती मंदिर, बाळीवेस, शिवगंगा मंदिर, भवानीपेठ, अथर्व गार्डन, नवदुर्गा माता मंदिर मार्गे श्री चौडेश्वरी मंदिर मंगल कार्यालयाजवळ आली. या ठिकाणी आरती आणि ध्येयमंत्रानं श्री दुर्गामाता दौडीचा समारोप झाला. या प्रसंगी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.